अशा साधू संतांच्या समागमात राहणारे तुम्ही सर्व लोक, मला आपल्याशी बोलताना बसून बोलावं लागतंय प्रकृतीच्या अस्वास्थ्यानं, त्याबद्दल मी क्षमा प्रार्थी आहे. मला कल्पना आहे की अभंग खूप मोठा आहे, नेहमीपेक्षा मोठा आहे. जे वारकरी ज्येष्ठ जाणकार गायक वादक त्यांना माहित आहे की हा अभंग मोठा आहे, चौचरणी सदरातला आहे. अभंग मोठा आहे याची मला जाणीव आहे. घड्याळामध्ये जवळपास आठ वाजत आले याची जाणीव आहे. कीर्तन वेळेत सोडायचं आहे याची जाणीव आहे. पुढेही बहुत करणे आहेत याची जाणीव आहे. पण मंडळी खूप थोडं सांगणार आहे पण अतिशय गोड सांगणार आहे. त्याला इंग्रजी भाषेत शॉर्ट बट स्वीट असं म्हणतात. थोडं पण अतिशय गोड. आणि खरं सांगू का, तुम्हाला बरं वाटावं असं कीर्तन करणार नाही, तुमचं बरं होईल असं कीर्तन करणार आहे. ज्यावेळी तुमचं आत्मकल्याण होईल, ज्यावेळी तुमचं ऐहिक आणि पारलौकिक कल्याण होईल, अशी काही चिंतनाची भूमिका मांडणार आहे. इकडे लक्ष द्या. खरं तर माझं नवरात्री संबंधानं असणारं अनुष्ठान मला येणं दुरापास्त होतं आणि एक वारकरी संप्रदायातील तरुण असं नेतृत्व आणि उच्च विद्याभूषित असे डॉक्टर शुभम महाराज, दोन विषयामध्ये डॉक्टरेट मिळवलेला हा तरुण आज वारकरी संप्रदायाचं काम करतोय. ही वारकरी संप्रदायाची खूप मोठी ललामभूत अशी भूमिका आहे. वारकरी संप्रदाय हा केवळ शिक्षितांचा संप्रदाय नाही, तो उच्च विद्याभूषितांचा पण आहे. त्यांचा हट्ट होता मी यावं. जे आतापर्यंत मी राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बालहट्ट ऐकून होतो, त्याच्यात एक शुभम हट्ट हा जमा करावा लागला. त्यांच्या आग्रहापोटी माझं येणं झालं. ही सर्व अंतःकरणातली स्पंदन व्यक्त करण्यानंतर मी अभंगाकडे प्रवृत्त होतोय. अनेक मान्यवर सर्व क्षेत्रातले उपस्थित आहेत असं मला दिसतंय, म्हणून काही संक्षिप्त पण अत्यंत साक्षिक चिंतन करण्याचा मनोदय आहे. सर्वेंद्रियाचं काम करून ऐका. थोडा शांत स्वभावाचा माणूस आहे, अशांत वातावरणात बोलू शकत नाही. जेवढी शांतता प्रदान कराल तेवढं मी काही चांगलं सांगू शकेन. माझ्या प्रिय श्रोत्यांना, एक दोन दशकांचा तीन दशकांचा कालखंड जर पाहिला तर साठी उठून गेलेले लोक आहेत त्यांना माहित असेल, पन्नास वर्षापूर्वी याच परिसरामध्ये सुखोपभोगाची साधनं नव्हती, पण माणूस आनंदी होता. आणि आज सुखोपभोगाची सगळी साधनं पायाशी लोळण घेत असताना माणसाचा आनंद हरवलाय, असं सांप्रत चित्र आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून या अभंगातून मी आनंदी जीवनाची सूत्र या तरुणांकरता मांडणार आहे. माझ्या सानिध्यामध्ये अनेक श्रीमंत लोक आहेत, खूप श्रीमंत लोक आहेत. पुण्याला वास्तव्य आहे माझं, खूप श्रीमंत लोक आहेत. पण त्यातल्या काही श्रीमंत लोकांचा असा समज आहे की पैशाने सगळ्या गोष्टी विकत मिळतात. पण हा त्यांचा गैरसमज आहे, केवळ गैरसमज नाही तर तो त्यांचा गोड गैरसमज आहे. मी पैशाचं मूल्य ओळखतो. पैसा नसेल पेक्षा अफल्लक माणसाला या जगतात शून्य किंमत आहे. पैसा पाहिजे, व्यवहारासाठी पाहिजे, परमार्थासाठी सुद्धा पाहिजे, पण पैसा कमावणं हे अंतिम ध्येय नाही. एका विशिष्ट सीमारेषापर्यंत पैसा काम करतो आणि त्याच्यानंतर तो खिशात असून उपयोग नसतो.